समाजवादी मूल्यांचा दीपस्तंभ, सेवाव्रती व्यक्तिमत्व साथी श्री गणपती शिंदे. वाढदिवस शुभेच्छा. आंतरभारती शिक्षण मंडळ इचलकरंजी संचालित माध्यमिक विद्यालय सावर्डे दुमाला येथे कार्यरत असणारे, राष्ट्रसेवा दलाच्या संस्कारात घडलेले, भारतीय संविधानाला अभिप्रेत असलेल्या समता, बंधुता, स्वातंत्र्य आणि सामाजिक न्याय या मूल्यांचे चालते बोलते प्रतीक म्हणजे आमचे मित्र श्री गणपती शिंदे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करत त्यांनी आपल्या कर्तृत्वाच्या बळावर समाजात स्वतःचे स्वतंत्र आणि ठळक असे स्थान निर्माण केले आहे. मैदान असो वा मंच, संघर्ष असो वा संवाद, समाजातील सर्व स्तरांमध्ये त्यांचा वावर सहज, आत्मीय आणि प्रेरणादायी आहे. जग सुंदर आहे, आपण सुंदर होऊया या जीवनदृष्टीने प्रेरित होऊन ज्या समाजाने मला घडवले त्या समाजाचे ऋण फेडण्यासाठी आयुष्य झोकून देणे हा त्यांचा जीवनध्यास आहे. सामाजिक परिवर्तनासाठी निष्काम भावनेने झटणे, कष्टकरी कामगार, निराधार, वंचित घटकांसाठी उभे राहणे हे त्यांच्या कार्याचे स्थायी वैशिष्ट्य आहे. निष्काम कर्मयोगी कैलासवासी साथी के एम आवळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपल्या जीवनकार्याचा श्रीगणेशा केला. पुढे मेधा पाटकर, पन्नालालजी सुराणा, भाई वैद्य, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, डॉक्टर श्रीराम लागू, निळू फुले, सौ सुधाताई वर्दे, श्री सदानंद वर्दे, झेलम परांजपे, डॉक्टर बापूसाहेब काळदाते, प्रा मधु दंडवते, प्रमिलाताई दंडवते अशा असंख्य त्यागी व महान व्यक्तिमत्वांच्या सानिध्यात त्यांचे वैचारिक अधिष्ठान अधिक दृढ झाले आहे. साने गुरुजींच्या स्वप्नातील खऱ्या अर्थाने समाज घडविणारा, सतत धडपडणारा, प्रश्न विचारणारा आणि उत्तरांसाठी रस्त्यावर उतरणारा सेवादलाचा सच्चा सैनिक म्हणून श्री गणपती शिंदे ओळखले जातात. विविध शिबिरे, जनआंदोलने, सामाजिक उपक्रम यांतून त्यांनी सातत्याने लोकजागृतीचे कार्य केले आहे. लोकहिरा या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तसेच वर्तमानपत्रांद्वारे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर विश्वास ठेवून समाज प्रबोधनाचे आगळेवेगळे काम ते प्रामाणिकपणे करत आहेत. सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक अशा विविध संस्था व संघटनांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग आहे. अत्यंत निर्गर्वी, अभ्यासू, सर्वांसाठी सदैव उपलब्ध असणारे, कोणतेही काम मनापासून, प्रामाणिकपणे आणि शंभर टक्के समर्पणाने करणारे हे व्यक्तिमत्व म्हणजे आजच्या समाजासाठी प्रेरणादायी आदर्शच आहे. अशा या समाजवादी विचारसरणीच्या सच्चा कार्यकर्त्यास, सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या, उच्च वैचारिकतेने विभूषित सेवाव्रती व्यक्तिमत्वास श्री गणपती शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
त्यांचे कार्य असेच अखंड सुरू राहो, त्यांचे विचार अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचोत आणि समाज परिवर्तनाच्या या प्रवासात ते सदैव अग्रस्थानी राहोत, हीच सदिच्छा. शुभेच्छुक व्ही ह सपाटे.